हाय, तर आज आपण ना Konvas पेपर वापरून bot neck ब्लाऊजचा नेक जे आहे ते कसा बनवायचा तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजेल आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ब्राईडचे ब्लाऊज जे आहेत ते स्टिच करू शकता. तर त्याच्यासाठी इथे ना गोल राऊंडमध्ये किंवा तुमच्या ब्लाऊजचा गळाच्या प्रमाणे तुम्हाला बनवायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही त्याची कटिंग करायची आहे. हे खालचा जे आहे ना कपडा तो अस्तरचा आहे आणि त्यावर Konvas पेपर जे आहे ते स्टिच केलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. जे आपला हे असतो ना खालचा अस्तर, तर तो त्याच्यावर स्टिच करायचा आहे गोल लावून. आता इथे बॅक साईडचं जे आहे ना 3 इंच मी असा रुंदीला गळा घेतलेला आहे आणि तिथून बरोबर खाली 3 इंच मी अशा प्रकारे एक घेतलेला आहे आणि त्याची एक मार्किंग करून घेतलेली आहे, बॉक्स बनवून घेतला आहे आणि त्याला पट्टीच्या साहाय्याने आपण राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. आणि खालती जे आहे ना तर ते आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी ना आपल्याला इथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता खाली ना इकडूनसुद्धा बरोबर करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग नंतर आपल्याला गळा जे आहे ते बसवायला घ्यायचं आहे. तर आता बरोबर राऊंड शेपमध्ये तिथं ठेवून आपल्याला जसा गळा पाहिजे आहे तसं मार्किंग करून घ्यायची आणि त्यावर बरोबर असं स्टिच करायचं. अगोदर इथे मला जे आहे ब्लाऊजचा गळा तो थोडासा मोठा घ्यायचा होता, त्यामुळं मी इथे Konvas पेपर ते आहे ते मोठा घेतलेला आहे. पण नंतर तुम्हाला व्यवस्थित समजवण्यासाठी गळा जे आहे ते मी थोडासा छोटाच ठेवलेला आहे, म्हणजे तुम्हाला कळेलसुद्धा की कशा प्रकारे आपल्याला स्टेप बाय स्टेप स्टिच करायचं आहे. त्यामुळे तर इथे मी छोटा गळा घेतलेला आहे. तर आपल्याला इथं छोटाच कपडा घ्यायचा आहे बरं का. तर इथे माझा जास्त झाला कपडा आणि गळा जे आहे तो छोटा बनवायला घेतला. तर फक्त तुम्हाला समजेल व्यवस्थित अशा प्रकारे, तर तुम्हाला हे जे आहे ते व्यवस्थित समजेल याची मला गॅरंटी वाटते. तर आता इथे आपल्या मध्यभागी थोडासा कट्स लावून घ्यायचा आहे आणि गळा जे आहे ते व्यवस्थित मधून अगोदर कट करून घ्यायचा आहे आणि बाकीचं कसं कट करायचं ते मी तुम्हाला पुढं सांगतेच. आणि Konvas पेपर वापरल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित असा आपला गळा तयार होतो आणि ह्या कैरी गळा एकदम परफेक्टली छान असा कट करून घ्यायचा आहे. आणि ह्या खूप ट्रेंडमध्ये सुद्धा आहे सध्या, कुणीसुद्धा ब्राईट कुणी असेल किंवा मग असं सुद्धा आपल्याला पार्टीवेअर हे याच्यासाठी बोटनेकचा हा गळा खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. तर याची कटिंग सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आणि हा आपला ब्लाऊज आहे तो 32-33 साईजचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथे शोल्डर जे आहे तो 5.5 घेतला होता, 3 इंचचा गळा आणि 2.5 इंच इतकं शोल्डर मी घेणार आहे त्याचं. का तर कस्टमरला जे आहे तर शोल्डर खूप छोटासा पाहिजे आहे, त्यासाठी तुम्ही इथं शोल्डर कमी जास्तसुद्धा करू शकता. तुम्हाला जर शोल्डर 3 इंचाचा हवा असेल तर तुम्ही 6 इंचाचा आर्मोल जे आहे ते घेऊ शकता. तर बघू शकता इथे आता मी ते जे आहे ना ते आतमध्ये टाकून घेणार आहे आणि त्यावरती एक टिप मारणार आहे. आणि मग नंतर आपल्याला कडीनंसुद्धा एक टिप मारायची आहे. आणि हे कैरी गळा आहे. तुम्हाला जर थोडासा चौकोनी आकार किंवा मग गोल राऊंडमध्ये करायचा असेल किंवा वेगळा गळा बनवायचा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. आता बघू शकता इथे मी सरळ टाकून घेतलेला आहे आणि त्याला एक टिप मारून घ्यायची आहे. तुम्हाला इथे लेस वगैरे लावायची असेल तर तुम्ही तीसुद्धा लावू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि हो, अगोदर आपल्याला जे आहे ना तर गळा सर्व व्यवस्थित ठेवून अगोदर बॅक साईडचं सर्व व्यवस्थित करून खालची पट्टी वगैरे लावून घेतल्याच्या नंतरच गळा बसवायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित असा बॅकनेक तयार होईल. यासाठी असा थोडंसं आपल्या फिनिशिंगमध्ये येण्यासाठी कपडा इथे सुळसुळीत आहे तर त्यामुळे मी इथे व्यवस्थित धरणार आहे कपडा आणि मग त्यावरती एक टिप मारून घेणार आहे. आणि मग आपल्याला नंतर कडीनंसुद्धा एक टिप मारून घ्यायची आहे आणि खूप छान असा हे फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होतो. तर बघू शकता तुम्ही इथे लेस वगैरे सुद्धा ॲड करू शकता यामध्ये, पण मी तुम्हाला उद्याच्याला दाखवणारच आहे फायनल रिझल्ट काय आलेला आहे. आणि खूप छान असा आपला ब्लाऊज जे आहे ना तो तर स्टिच झालेला आहे. तर बॅकनेकचा अगोदर इथे सर्व करून घेणार आहे. तर आता एक्स्ट्राचा जे फॅब्रिक आहे तो मी इथे कट करून घेत आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि त्यावरती सुद्धा आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे कडच्या साईडनं सुद्धा. तर अशा प्रकारे खूप छान असा आपला गळा जे आहे ते तयार होणार आहे इथे. आणि थोडंसं तुम्ही बॅकग्राऊंडला इग्नोर करत जा, कारण की छोटा बाळ असल्यामुळं तो करतो आगाऊपणा, वाजवतो वगैरे. तर आता मी इथे जे आहे तर कडीचा कट करून घेतला आहे आणि आता त्यावरती एक टिप मारून घेत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि असंच नवीन बोटनेकचे गळे पाहण्यासाठी आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात त्याच्यासाठी एक छान कमेंटसुद्धा करायची आहे आणि चॅनलला आपल्या शेअरसुद्धा करायचं आहे, तितकंच सपोर्ट करा म्हणा आपल्याला. आणि नंतर लाईकसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला यापेक्षा भारी येत असेल तरीसुद्धा मला नक्कीच सांगा किंवा कमी येत असेल तरीसुद्धा नक्कीच सांगा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशाचा हवा आहे तोसुद्धा मला नक्कीच सांगा. आणि चला मग आता तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि तुम्हाला आता हे जे कट आहे ना वरचं ते करायचं आहे आणि त्याला एकसुद्धा दाटपीठ टिप मारायची आहे आणि व्यवस्थित असा आपला गळा पूर्ण झालेला आहे. तर कसा वाटला नक्कीच सांगा. तर thank you for watching.